तुम्ही पाहिलं असेल अनेक ठिकाणी स्वामींच्या सेवा चालतात आणि मधीच व्हिडिओ येतात की आमच्या घरामध्ये आम्ही ही अमकी अमकी वस्तू आणली, माझ्या यांनी मला हे गिफ्ट दिलं, आमच्या घरामध्ये अमकं अमकं घडलं, आम्ही या या सेवा करतो, आम्हाला हे हे लाभ होतात. असे व्हिडिओ किंवा जे प्रापंचिक व्हिडिओ असतात स्वामींच्या सेवेमध्ये किंवा रोजचे डेली रुटीनचे ब्लॉग येतात मध्येच, असे लोक फक्त युट्यूबला पैसे कमवण्यासाठी आलेले आहेत. त्यांना लोकांचं काही घेणं देणं नाहीये. त्यांना जर लोकांचं काही घेणं देणं असतं तर त्यांनी घरामध्ये चार भिंतींच्या आतमध्ये राहून अक्षरशः व्हिडिओ बनवले नसते. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नम शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाभयंकर संकट असं तुमच्या जीवनामध्ये येतंय, वारंवार दुःख आहे, त्रास आहे, तर यातून बाहेर पडण्यासाठी दत्त महाराजांची, दत्त गुरूंची दत्त सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, दुःख असेल, संकट असेल, त्रास असेल, चोवीस तासामध्ये दूर होईल. आता आपण आपल्या जीवनामध्ये संकट आलंय की नेहमी घाबरत असतो. आपण जी सेवा करतोय ती सेवा आपण करताना जर आपल्याला त्रास होतोय आणि त्या सेवेतून आपल्याला रिझल्ट येत नाहीये किंवा आपण त्या त्रासातून, संकटातून, दुःखातून बाहेर पडत नाहीये, तर एक्झॅक्टली आपण कुठं चुकतोय हे आपण अक्षरशः चाचपून पाहिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगेन, तुम्ही नाना तऱ्हेचे व्हिडिओ पाहता, नाना तऱ्हेच्या सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करत असता. या करत असताना अनेक ठिकाणाहून तुम्ही सेवा घेतलेल्या आहेत आणि त्या सेवेचा लाभ तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये होत नसला, जर वारंवार संकटांची शृंखला तुमच्यावर येत असली तर दादाने सांगितलेली ही सेवा फक्त जीवनामध्ये एकदा करून पहा. बघा, कोणतंही महाभयंकर संकट असेल तुमच्या जीवनामध्ये राहणार नाहीये, हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. आता तुम्ही खूप असे व्हिडिओ पाहताय आणि त्या व्हिडिओतून अनेक प्रकारच्या अशा सेवा तुम्हाला सांगितल्या जातात. आता सांगितल्यानंतर काय होतं की त्या सेवाही तुम्ही घरामध्ये चालू केलेल्या आहेत आणि त्या सेवा चालू करताना अक्षरशः संकट तुमच्यावर यायला लागलेली आहेत.
आता ती संकट बाहेर कशी घालवायची हे तुम्हाला कळत नाहीये. मग जिथून तुम्ही सेवा घेतलेली आहे किंवा जिथून तुम्ही व्हिडिओ पाहिलेले आहेत तिथं जाता आणि त्यांना कमेंट करता, त्यांना सांगता की तुम्ही अमका अमका व्हिडिओ बनवलेला होता आणि तो व्हिडिओ बनवल्यानंतर आमच्या घरामध्ये हे हे त्रास, हे हे दुःख चालू झालेलं आहे, तर याच्यावर आम्ही काय करावं. आता ते लोक तुम्हाला याच्यावर रिप्लायही देत नाहीयेत. हे वास्तव सत्य मी तुम्हाला सांगतो. आता युट्यूबला स्वामींचं नाव खूप चाललेलं आहे. स्वामींच्या सेवा असतील किंवा दत्त महाराजांच्या सेवा असतील, खूप चाललेल्या आहेत. वास्तविक पाहता जे लोक सेवा सांगतात त्यांचा मी निषेध करत नाहीये किंवा त्यांना चुकीचं ठरवत नाहीये, पण अशी लोक जे तुम्हाला त्यांचा पर्सनल नंबर देत नाहीयेत अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही वास्तविक पहा, तुमच्या जीवनामध्ये संकट आली तर तुम्ही त्यांना मेसेज करा कमेंट बॉक्सला की दादा, ताई, काका, मामा, आत्या, तुम्ही काही नातं त्यांच्याबरोबर लावलेलं असेल त्यांना सांगा की मी ही सेवा करतोय आणि माझ्या जीवनामध्ये हे अमके अमके त्रास चालू आहेत, तुमचा मला नंबर पाहिजे, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला या संकटातून बाहेर पडा. तुम्ही त्यांना सगळ्यांना मेसेज करा. आपलं ओपन चॅलेंज आहे, एकही तुम्हाला नंबर देणार नाहीये. पण गेल्या चार वर्षापासून दत्त संप्रदायाचं प्रामाणिक तळागाळातल्या लोकांसाठी, समाजातल्या लोकांसाठी तुमचा दादा रात्रंदिवस काम करतोय. लाखो लोकांकडे माझा नंबर आहे. खूप जुन्या व्हिडिओमध्ये माझा पर्सनल नंबर मी लोकांना दिलेला आहे आणि तोच नंबर अजूनपर्यंत माझ्याकडे आहे. लोक रोज मला कित्येक लोक फोन करत असतात, प्रत्येकाला जमेल असा मी टाइम देत असतो. कामाच्या पिरियडमध्ये <clears throat> ज्यावेळेस मी फ्री असेन त्यावेळेस मी लोकांशी बोलत असतो. अक्षरशः एक एक दिवस असा येतो की सोळा सोळा तास मला लोकांशी बोलावं लागतं, कारण समस्या गंभीर असतात, कारण ती लोक माझी आहेत आणि त्या लोकांना माझी गरज आहे. आज त्यांना संकटातून बाहेर कोणी काढत नाहीये, वास्तविक सत्य कोणी सांगत नाहीये. ते सत्य सांगण्याचा थोडासा प्रयत्न मी त्यांना करत असतो आणि त्या दुःखातून त्रासातून बाहेर काढण्याचा मार्ग मी त्या लोकांपर्यंत पोचवत असतो. आता तुम्हाला समजलं असेल की दादा काय सांगायचंय दादाला एक्झॅक्टली. आता ते लोक तुम्हाला नंबर देणार नाहीयेत तर त्याचा काय फायदा आहे.
आत्ता या घडीला तुम्ही पाहिलं असेल अनेक ठिकाणी स्वामींच्या सेवा चालतात आणि मधीच व्हिडिओ येतात की आमच्या घरामध्ये आम्हीही अमकी अमकी वस्तू आणली, माझ्या यांनी मला हे गिफ्ट दिलं, आमच्या घरामध्ये अमकं अमकं घडलं, आम्ही या या सेवा करतो, आम्हाला हे हे लाभ होतात. असे व्हिडिओ किंवा जे प्रापंचिक व्हिडिओ असतात स्वामींच्या सेवेमध्ये किंवा रोजचे डेली रुटीनचे ब्लॉग येतात मध्येच, अशी लोक फक्त युट्यूबला पैसे कमवण्यासाठी आलेले आहेत. त्यांना लोकांचं काही घेणं देणं नाहीये. त्यांना जर लोकांचं काही घेणं देणं असतं तर त्यांनी घरामध्ये चार भिंतींच्या आतमध्ये राहून अक्षरशः व्हिडिओ बनवले नसते. तुमचा दादा स्वखर्चाने आजही कोणत्याही गावामध्ये जातो, ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये गेलोय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तिथं दत्त सेवेचा कार्यक्रम घेत असतो. जेवढी लोक जमतील त्यांना दत्त महात्म्य सांगत असतो. अक्षरशः त्यांना मी कधी वाट खर्चीही मागितलेली नाहीये, स्वतःच्या पदरच्या पैशाने मी गेलेलो आहे. तर याच्यावरून विचार करा किती कळकळ स्वामी नामाचे आहे, कार्याचे आहे, दत्त कार्याचे आहे. तुम्ही सगळे माझे बहीण आहात, भाऊ आहात, म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जिथं खरा मार्ग भेटतोय तिथं जावा, पण जिथं थोटांडा आहे तिथं जाऊ नका. कारण वास्तविक पाहता आलाय श्रावण महिना, आलाय आषाढ महिना, आली नवरात्र, आलाय गणपती उत्सव, आली दिवाळी, आपल्याकडे वारंवार सण येत असतात आणि त्या प्रकारे अनेक व्हिडिओ येतात, अनेक सेवेंचे व्हिडिओ येतात आणि त्यातून परिणाम शून्य असतो. तुम्ही त्या सगळ्या सणांना फॉलो करता, त्या सणांच्या सगळ्या सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करता, पण वास्तविक जीवनामध्ये तुम्ही प्राप्त काय केले? मी तुम्हाला खरं सांगेन, तुम्हाला प्राप्त करायचंय ते भगवंताला प्राप्त करायचंय. तुम्ही विचार करा, तुम्ही कशासाठी आलाय, तुम्हाला करायचंय काय आणि तुम्हाला नंतर भगवंताला कसं भेटायचंय याचा विचार करा. जर तुम्ही मनुष्य देह धारण केलेला आहे तर पहिलं तुमचं काम आहे की भगवंताला प्राप्त करणे. आता वास्तविक जीवनामध्ये सत्य हेच आहे की कलियुग चालू आहे आणि या कलियुगामध्ये प्रत्येक जीवाला संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे. आता या त्रासामध्ये अनेक लोकांची मती बंद होते. जे चांगले चांगले साधक आहेत तेही वाईट व्यसनांच्या आहारी जातात, वाईट संगतीमध्ये जातात.
परिणामी ते घर अक्षरशः बुडून जातं, डुबून जातं आणि यातून वाचवणारं कुणीही नसतं. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे अशा लोकांना, जे लोक स्वामी सेवेत ही सांगतात की मांसाहार केला तरी चालतो आणि स्वामी सेवा केली तरी चालतो, तर अशा लोकांना चप्पलनं हाणलं पाहिजे. आपला हिंदू धर्म अक्षरशः जीवस्य जीवनम या वाक्यावर चालतो. वसुदेव कुटुंब पद्धती आपल्याकडे मानली जाते. आपल्याकडे जीवहत्या कधीही केली जात नाहीये. आपण धर्माने चालणारी माणसे आहोत, आपण कायद्याने आपण चालणारे लोक आहोत. आपण भगवंताने जे जीव बनवलेले आहेत त्यांना मारण्याचा हक्क आपल्याला नाहीये, मांसाहार करणं तर दूरच. म्हणून सांगतो की मांसाहार असेल किंवा मद्यपान असेल, दारू पिणे असेल किंवा वाईट व्यसन असेल, ही पहिली तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बंद करा, तरच स्वामी राया तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याशिवाय तुमच्या घरातली संकटच जाणार नाहीये. मग तुम्ही कोणत्याही देवी देवतांची भक्ती करताय तर भक्ती तुमची शून्य आहे. हे लिहून घ्या दादाचं, आज स्टॅम्प पेपरवर लिहून देतो मी. तुम्ही दारू पिताय, मटण खाताय, अंडे खाताय, तर तुम्ही कितीही भक्ती केली तर भक्ती शून्य आहे. तुम्हाला स्वामींची कृपा भेटेल, पण स्वामींची प्राप्ती तुम्हाला अखंड जन्मामध्ये तुम्हाला भेटणार नाहीये. आता पूर्वसंचित जी कर्म आहेत त्या कर्माच्या फेऱ्यामुळे आपल्यावर महाभयंकर असे संकट येतात आणि त्या संकटात आपल्याला त्रास होत असतो, दुःख होत असतं. वास्तविक जो साधक नामामध्ये राहतो तो सुखदुःखांच्या पलीकडे जात असतो. हे मी वारंवार सांगतो. त्या व्यक्तीला सुखदुःखांचा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाहीये. अगदी तुकाराम महाराजांचं जर तुम्ही जीवन चरित्र पाहिलं तर तुकाराम महाराजांना जीवनामध्ये खूप असे संकट होते, पण त्यांच्या जीवनामध्ये एकच उभे होते, ते म्हणजे विठ्ठल. आणि विठ्ठल नामाशिवाय त्यांनी अखंड जीवनामध्ये काही केलं नाहीये. त्यामुळे पाऊस पडला, वारा लागला किंवा ऊन लागलं तरी त्यांना त्याचा काही परिणाम होत नव्हता. अक्षरशः महाराज भंडारा डोंगरावर जर बसलेले असले तर तिथं त्यांचं नामस्मरण चालायचं. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. अक्षरशः जे वन्य प्राणी आहेत, वाघ असेल, सिंह असेल, कोल्हा असेल, मोर असेल, हरिण असेल, आजूबाजूला येऊन बसत होते. एवढी नामाची ताकद आहे. त्या जंगलामध्ये पाच पाच दिवस त्यांची समाधी लागायची, ती पण भगवंताच्या नामामुळे.
बघा, त्यांची अवस्था ही ब्रह्म अवस्था होती आणि त्या ब्रह्म अवस्थेमध्ये साधकाला पोचण्यासाठी कशाची गरज आहे? तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगेन की तुमच्या हृदयामध्ये तुम्ही झाकलं पाहिजे. मी नेहमीच सांगतो, माझं घरच गाणगापूर, माझं घरच पंढरपूर, कुठेही जाण्याची गरज नाहीये. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. का बर तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिला असेल? विचार करा बर, तुकाराम महाराजांनी हा अभंग का लिहिला साडेतीनशे वर्षापूर्वी? कारण त्यांना माहित होतं की कुठेही जाण्याची गरज नाहीये. वास्तविक कोणत्याही पूजा असेल, कोणत्याही साधना असेल किंवा होम हवन असेल करण्याची गरज नाहीये. नाम फक्त एक मात्र सत्य आहे, शाश्वत फक्त या जगामध्ये नाम आहे. आणि त्या नामाची कास जो पण साधक धरेल, जो पण प्राणी धरेल, त्याचा अक्षरशः जीवनामध्ये तो सफल झालाच म्हणून समजा. त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख राहणार नाहीये. आता महाभयंकर संकट तुमच्या जीवनामध्ये आलंय तर एकवीस दिवसांची मी एक सेवा सांगतो. ही सेवा तुम्हाला प्रामाणिकपणे करायची आणि त्याच्यानंतर काय करायचंय तेही सांगेन. बघा, तुमच्या जीवनामध्ये महाभयंकर संकट, दुःख, त्रास कधीही राहणार नाहीये. दत्तवाणी सत्यवाणी दादा सांगतोय. अजून एक, मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपला जर कुणाला जॉईन व्हायचं असेल तर निश्चित तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं लिंकला टच करा आणि व्हॉट्सअपला माझ्या जॉईन व्हा. हा व्हॉट्सअप ग्रुप आपण अन्नदानासाठी, वृद्धाश्रम, अनाथ अनाथाश्रम यासाठी बनवलेला आहे. जे पण पैसे जमतील आपल्याला सगळ्याला मिळून पन्नास पन्नास रुपये दर महिन्याला काढायचे. साडेतीनशे सेवेकरी झालेले आहेत आणि या सर्वांनी जे जमा केलेली दान राशी असेल ती दर तीन महिन्याला आपल्याला गरजू लोकांपर्यंत पोचवायची, दान करायची. जिथं पण दान करेन तिथला व्हिडिओ बनवण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करेन आणि तिथल्या त्या दान केलेल्या राशीच्या ज्या पावत्या असतील त्याही मी व्हॉट्सअप ग्रुपला टाकेन. तर आता एकवीस दिवसांची एक सेवा करायची. एक दिवा तुम्ही घरामध्ये तयार करायचा एकवीस दिवस कणकीचा, गव्हाच्या पिठाचा एक तुम्हाला कणकीचा दिवा तयार करायचा. तेल कोणतंही घ्या, एक वात घ्या आणि सरळ दत्त मंदिरामध्ये जावा, स्वामी मंदिरामध्ये जावा. दत्त मंदिर नसेल तर तिथं दिवा प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे पण संकट आहे, त्रास आहे, ते दत्त मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल त्यांच्याकडे पाहत पाहत बोलायचंय, हे स्वामी राया, मी तुमचं बाळ आहे. हे दत्तगुरु, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. माझ्या जीवनामध्ये हे हे त्रास मला होतात, हे हे दुःख मला होत आहे, तर स्वामी राया या त्रासातून, या संकटातून, या दुःखातून मला बाहेर करा, कृपा करा, कृपा करा. हे प्रभू, माझ्यावर कृपा करा. फक्त एवढी कळकळीची विनंती करा. सभा मंडपामध्ये बसा, गुरुचरित्र चौदावा अध्याय, अठरावा अध्याय तिथं मोबाईलवर ऐका किंवा पुस्तक असेल तर तिथं बसून वाचा. एकशे आठ वेळा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जाप करा. एकवीस दिवस ही प्रोसेस तुम्ही करा. त्याच्यानंतर दत्त सेवा कशी करावी हा एक माझा व्हिडिओ आहे, तो पाहून तुम्ही रोज नित्यनियमाची सेवा घरामध्ये चालू करा. शब्द आहे, आयुष्य बदलून जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.